शिवण क्लास केला आहे पण पायपिंग जमत नाही म्हणून blouse शिवत नसाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पायपिंग न करता वेगवेगळ्या प्रकारे गळे कसे शिवू शकता ते पाहायला मिळणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, P T fashion world या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पहिल्यांदा पान आकाराच्या गळ्यावर पायपिंग न करता पाठीमागील आणि पुढील गळा कसा शिवला आहे ते दाखवणार आहे. सर्वप्रथम blouse पीसच्या कापडाच्या सरळ बाजूवर अस्तरचे कापड व्यवस्थित ठेवून दोन्ही कापड एकत्र जोडून घ्यायचे आहे. गळ्याकडील भाग जोडताना टाचण्या लावा म्हणजे कापड इकडे तिकडे सरकणार नाही. अस्तर आणि कापड जोडल्यानंतर blouse पीसचे एक्स्ट्राचे कापड कापून घ्यायचे आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कट मारून घ्यायचे आहे. त्यानंतर जसे व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्याप्रमाणे कापड सरळ करून घ्यायचे आहे. गळ्याला शिलाई मारताना टाचण्या लावून घ्यायच्या आहेत. मी ते एकच टाचणी लावली आहे. तुम्ही तुम्हाला पाहिजे असल्या तर थोड्या थोड्या अंतरावर टाचण्या लावू शकता. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अर्धा इंचापेक्षा थोडेसे कमी अंतर घ्यायचे आहे आणि संपूर्ण गळ्याला एकसारखी शिलाई मारायची आहे. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कमरेकडील भागालाही कापड व्यवस्थित करून शिलाई मारून घ्यायची आहे.
त्यानंतर उरलेल्या भागालाही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे शिलाई मारून घ्यायची आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन्ही टक्सला शिलाई मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे पाठीमागील भाग जोडून तयार झाला आहे. आता पुढील भागाला कशा प्रकारे गळापट्टी लावली पाहिजे ते पहा. पुढील गळापट्टी लावताना सव्वा इंच किंवा एक इंचाचे कापड घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गळापट्टी लावून घ्यायची आहे. गळापट्टी लावताना दाखवल्याप्रमाणे दोन तीन वेळा चुन्या मारून घ्यायच्या आहेत. आता ज्याप्रमाणे मागील भागाला शिलाई मारली होती तेवढे सेम अंतर घेऊन पुढील भागालाही शिलाई मारून घ्यायची आहे. आता दुसऱ्या बाजूलाही ज्याप्रमाणे पहिल्या बाजूला लावली आहे त्याचप्रमाणे गळापट्टी लावून घ्यायची आहे. ब्लाऊजच्या पुढील दोन्ही भागाला गळापट्टी लावून झाली आहे. आता आपण शोल्डर जॉईंट करून घेऊया. शोल्डर जॉईंट करताना पाठीमागील आणि पुढील भाग एकावर एक व्यवस्थित ठेवून शिलाई मारायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर पुन्हा अस्तरकडच्या बाजूला पलटवून अर्धा इंच शिलाई मारून घ्यायची आहे.
पाठीमागील आणि पुढील भाग जोडून तयार झाला आहे. आता जे एक्स्ट्राचे कापड आहे ते कापून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही पायपिंग न करता blouse पूर्ण शिवू शकता. शिवण क्लास करून घरी बसून राहण्यापेक्षा तुम्ही स्वतःचे किंवा तुमच्या जवळच्या नातेवाईकांचे blouse तरी सहज शिवू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये गळापट्टी करून दाखवले आहे. तर याप्रमाणे तुम्ही कटोरी blouse आणि फोर टक्स ब्लाऊजलाही करू शकता. अशाच प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या गळ्यांचा आकार देऊन blouse शिवू शकता.
इथे मी चौकोनी गळ्याचा आकार देऊन ज्याप्रमाणे पहिले blouse शिवले आहे त्याचप्रमाणे हे blouse सेम शिवले आहे आणि नॉट लावली आहे. नॉट नाही लावली तरी चालेल. पुढील गळ्यालाही ज्याप्रमाणे पहिल्या ब्लाऊजला शिवले होते त्याचप्रमाणे शिवले आहे.
पायपिंगपेक्षा असे blouse घालण्याची फॅशन जास्त चालू आहे.
तिसऱ्या गळ्यालाही चौकोनीसारखाच पण थोडासा वेगळा आकार देऊन blouse शिवले आहे.
हेही blouse पहिल्या ब्लाऊजप्रमाणेच शिवायचे आहे, फक्त गळ्याला वेगळा आकार द्यायचा आहे आणि ज्याप्रमाणे पहिले blouse शिवले होते त्याचप्रमाणे शिवायचे आहे. पुढील गळ्यालाही मी गोल आकार दिला आहे आणि ज्याप्रमाणे पहिल्या ब्लाऊजला गळापट्टी कशी करायची ते दाखवले आहे त्याचप्रमाणे करायची आहे. हुक लावायच्या पट्टीला मी इथे blouse पीसचे कापड न वापरता अस्तरचे कापड वापरले आहे, कारण हे blouse पीसचे कापड खूप पातळ आहे, त्याचे धागे वगैरे निघू शकतात आणि blouse नेहमी वापरायचे असल्यामुळे ते लवकर खराब होऊ शकते. त्याचप्रमाणे चौथ्या ब्लाऊजलाही मटका गळ्याचा आकार दिला आहे आणि blouse शिवले आहे. ज्याप्रमाणे पहिले blouse शिवले आहे त्याचप्रमाणे हेही blouse शिवले आहे. पहिल्यांदा मटका आकार काढून घ्यायचा आणि त्यानंतर ज्याप्रमाणे पहिल्या ब्लाऊजला शिलाई केली होती त्याचप्रमाणे करून घ्यायची. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला चार प्रकारच्या ब्लाऊजवर वेगवेगळे गळ्यांचे आकार देऊन blouse कसे शिवायचे ते पाहायला मिळाले आहे. याचप्रमाणे तुम्ही अजूनही काही वेगवेगळे गळ्याचे आकार देऊन पायपिंग न करता blouse शिवू शकता. या व्हिडिओमध्ये दाखवलेले सर्व blouse मी एकाच कस्टमरचे शिवले आहे, त्यामुळे सर्व blouse मी प्रिन्सेस कटमध्ये शिवले आहेत. तर तुम्ही याचप्रमाणे कटोरी किंवा सिंपल फोर टक्सवाले ब्लाऊजही याचप्रमाणे शिवू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि सोबतच असलेले बेल आयकॉन.